नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे वालपापडीची शेंगांची भाजी. छान निसून घेतलेले आहे आणि वालपापडीच्या शेंगा म्हटलं का नुसत्या अशाच मोडायच्या नाही, मधून खोलून मग कीड वगैरे आहे का ते बघून मग मोडायच्या आहे. सुरीने कापायच्या नाही, काही नाही, फक्त हाताने मोडून घ्यायच्या. सुंदर अशी भाजी होते. तुम्ही कधी केले का ह्या पद्धतीत नक्की करून पहा. अगदी वेगळा प्रकार आहे ह्या वालपापडीच्या भाजीचा बनवायचा. स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि ताटात काढून घ्यायची. पहा, आपल्याला फोडणीला मसाले वगैरे काही न देता ही भाजी बनवायची आहे. हा प्रकार तुम्ही कधी पाहिलाय का हे सुद्धा मला कळवा तुम्ही कमेंटमध्ये, कारण अगदीच मस्त भारी पद्धत दाखवलेली आहे, वेगळ्या चवीची अप्रतिम अशी लागते ही भाजी. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, ताटात काढून घेतलेले आहे पहा आता पाण्यामधून. त्यासाठी एक कांदा, टोमॅटो, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, हे सगळं आपल्याला काय करायचं आहे, लसूण ठेचून घ्यायचं आहे. ठेचल्याने स्वाद अगदी छान येतो. आपल्याला ह्याच्यासाठी काही वाटण का नाही, काही नाही, असा पदार्थ बनवायचा आहे. झटपट पाच मिनिटात होते. आता छान लसूण ठेचून घेतला आहे आणि कांदा आणि टोमॅटो ते सुद्धा आपल्याला कापून घ्यायचा आहे. बारीक कापायचा आहे कांदा टोमॅटो, मोठा कापायचा नाही. ठेचलेल्या लसणाचा अगदी अप्रतिम चव येते ह्याची. आता आपण वालपापडी काढून ठेवलेली आहे, एका भांड्यात घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय काय घालायचे पहा. शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, भाजून घेतलेले शेंगदाणे त्याचा कूट करून घेतलेला आहे. तो घातल्यानंतर आपल्याला मसाले घालायचे काही. हे आहे मसाला, धणे, जिरे, बडीशेप आणि आपले काळे तीळ असतात म्हणजे खुरासणी, ते सगळं भाजून एकत्र वाटून घेतलेले ते दोन चमचे घालायचं आहे. हळद घातलेली आहे एक चमचा, घरगुती मसाला एक चमचा. मसाले आपल्याला वालपापडीमध्येच घालून घ्यायचे, फोडणीला घालायचे नाही. आणि हे आहे चवीनुसार मीठ. हे सगळं घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याचा थेंब न वापरता ही भाजी बनवायची आहे. त्याकरता आपण हे मसाले, मीठ सगळे त्याला चोळून ठेवायचं आहे पाच मिनटं बाजूला.
असे चोळून ठेवलेले आपल्या भाजीला म्हणजे वालपापडीला मसाले, त्याची चव अगदी वेगळी लागते. तुम्ही एकदा नक्कीच करून पहा, ही भाजी वेगळ्याच पद्धतीची आहे. आता कुकर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे एक चमचाभर, जास्त घालायचं नाही, तेलाचंही कम प्रमाण कमी ठेवलं तरी चालतं ह्या भाजीला. आणि जिरी मोहरीची फोडणी द्यायची, खमंग फोडणी बसली पाहिजे. त्याकरता आपल्याला तेल छान गरम झाल्यानंतर आणि तडतडल्यानंतर जिरी मोहरी, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे, कांदा घालून घ्यायचा परत परतायला. थोडं परतल्यानंतर तेलामध्ये कांदा, आता आपल्याला टॅमॅटोही घालून घेऊ, थोडा कांदा परतून. हे पहा, आता टॅमॅटोही घातलेला आहे. अगदी थोडक्या मोजक्या सामानामधून इतकी अप्रतिम चवीची भाजी होते का तुम्ही ही भाजी कशाही बरोबर खाऊ शकता. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, तोंडी लावायला, टिफिनसाठी अगदी उत्तम पर्याय, पाच मिनिटात होणारी. आता कांदा आणि टॅमॅटो लाल झाल्यानंतर थोडीशी परत याच्यात हळद घालून घेऊ, म्हणजे आपल्या भाजीला छान तेलामध्ये हळद टाकली का कलर सुंदर येतो. अशी तुम्ही कधी पाहिले का? आणि थोडंसं मीठही घालून घेतलेलं आहे कांद्याला आणि टॅमॅटोला चव यायला. तुम्ही कधी का पाहिले का अशी भाजी? नसली पाहिली तर एक कमेंट जरूर कळवा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा आवडली तर कमेंट करायला सांगा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा सबस्क्राईब करा नसेल केले तर. माझ्या रेसिपी कसे वाटतात ते सुद्धा सांगा. आता आपण वालपापडीला मसाला लावून ठेवला होता तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आपला कुकरमध्ये. आणि आपली फोडणी आहे ती भाजी सगळी मिक्स करून घ्यायची फोडणीला घातलेली व्यवस्थित. आणि पाण्याचा थेंब अजिबात वापरायचा नाही, तरीसुद्धा आपल्या भाजीला पाणी सुटतं. पाणी कशाचं सुटतं? टॅमॅटो आणि आपण मीठ लावून ठेवलेलं आहे भाजीला, त्याचं पाणी सुटतं. त्यामुळे आपल्याला अजिबात पाण्याचा थेंब न वापरता ही भाजी छान शिजते वाफेवरतीच, कुकरच्या एका शिट्टीमध्येच. जास्त शिट्ट्यासुद्धा घ्यायचा नाही, नाहीतर मैत्रिणी आपल्या कुकरमध्ये ह्या भाजीचा गाळसुद्धा होतो. त्याच्यामुळे आपल्याला एकच शिट्टीमध्ये भाजी आपली छान रसरशीत होते. झालेली आहे पहा एक शिट्टी आणि भाजीसुद्धा सुंदर शिजून झालेली आहे पहा. आणि आपले पाणीसुद्धा सुटलेलं आहे भाजीला.
अशी भाजी केली तर खुरसणीचे टाकून तर बाजरीची भाकरी म्हणा, ज्वारीची भाकरी म्हणा, त्याच्याबरोबर खूप सुंदर खायला लागते चव त्याची. तुम्ही एकदा ही भाजी ट्राय करा आणि मला कमेंट जरूर कळवा तुम्हाला ही भाजी कशी वाटली. माझे व्हिडिओ कसे वाटतात किंवा तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडतात का, त्याच्यात काही बदल करायचा असला तर तेही तुम्ही सांगू शकता. तुमचं अगदी घरचंच चॅनल आहे, याप्रमाणे तुम्ही माझ्याबरोबर बोलू शकता. मला खूप आवडेल तुमची कमेंट ऐकायला किंवा वाचायला. झालेली आहे, आता वाढून घ्यायची आपली भाजी. कुठून व्हिडिओ पाहता ते सुद्धा कळवा. आता भाजी वाढून घेतलेली आहे, भाकरीसुद्धा केलेल्या आहेत आणि सुंदर चवीची भाजी तयार झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नक्की कळवा तुम्हाला वालपापडीची भाजी कशी वाटली. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत अशीच काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.